CMARATHI, चर्चाही होणारच.
विकासाच्या नव्या वाटा. अहिरवाडी आणि गोटखिंडी येथे विविध विकास कामांचं उद्घाटन खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते झालं. वाळवा तालुक्यातील मौजे अहिरवाडी आणि मौजे गोटखिंडी या गावात विविध विकास कामांचं उद्घाटन माझ्या तसंच गौरवभाऊ नायकड यांच्या हस्ते संपन्न झालं. गावांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक योजनांची कामं गतिमान करण्यात आली आहेत. स्थानिक ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, तरुण कार्यकर्ते आणि सर्व नागरिकांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत हे कार्यक्रम उत्साही वातावरणात पार पडले. जनतेच्या विश्वासावर उभं राहून प्रत्येक गावाच्या प्रगतीसाठी सातत्यानं कार्य करत राहणं हीच आमची वचनबद्धता आहे, असं मत खासदार धैर्यशील माने यांनी बोलताना व्यक्त केलं. विनोद चिंगे, कुंभोज.